श्री स्वामी समर्थ. आमचा लंच टाइम झालेला आहे आणि ह्या पोरी जेवून आलेल्या आहेत. तुम्हाला दाखवते आमच्या बाया, बाया दाखवते तुम्हाला. अरे, झालं का जेवण? भाभी, क्या कर रहे हो आप? क्या कर रहे हो? क्या कर रहे हो आप? हे बघ, कशा खात्या बाहेर. दुसऱ्याला जेवायला सुद्धा हे म्हणत नाही का स्वतःच पाय हे बघ. जेवायला येतं म्हणा. कशा खात्या पाहिलं का? नाही, मग जेवायचं आता. ह्या बायानं दुसऱ्याला म्हणजे खा सुद्धा माहित आता. कोणी आला घरी आलं काय म्हणत खा म्हणून. हा, पाहिलं का कसा गप्पा गप गप्पा गप म्हणते पाया पा पा. पा, पा. पाहिलं का? पा, तुम्हाला तरी मला सोडा, तुम्हाला तरी जेवायला म्हणता का सांगा. ही बाई म्हातारी दिसते ना तुम्हाला? तुम्ही बोलतील रोज व्हिडिओ मध्ये बाय. खा खा. बाय सबस्क्राईबर. मी मला नंतर मला मध्ये जेवायला हा? सांग ना, ये जेवायला म्हणून.
या जेवण करायला, जेवण करायला या.
काय त्या डब्यामध्ये खायला?
भाजी वांग्याची.
हा का? काय म्हणते भाजी?
वांग बटाटा.
हा? तो वांगे बटाटा आणले ते मी पण तेच आणलं होतं. लक्ष्मी मी तेच आणलं होतं. आज रवाच्या वांग्या बटाट्याची भाजी आहे का? हा? हा का? तुम्ही चांगलं बसायचं इथं, आमच्याकडे जागा जास्त बसायला. हा हा ग, तू कसं काय दिसत नाही मावशी? खरंच नंबरावर नसते मावशी. हा, तुला आठ दिवशी जाता ना. चला, आमच्या आणखी 6 मिनिटं बाकी ना. तू पाहिजे दाखवायची, इकडे दाखव. हे बघ. आल्या भाभी. चला, उद्या तुम्हाला लंच मध्ये दाखवते. काय मोबाईलवर नाही, मी याच्या युट्यूबला टाकणार आहे तो पाहता. हा, युट्यूब पाहता. इंस्टाग्राम नाही, युट्यूबवर पाहता, युट्यूबवर पाहता. हा, चालेल. यायला माझे एवढं दिसत नाही ते दाखवायचे त्याला.
ये मेरे को जोड़ के बताओ कितना है.
मावशी आहे ना, हे इथं काम चालू आहे आमचं. लंच टाइम झालेला आहे.
पूरा टोटल जोड़ के बताया कि कितना है.
याचे काय गडबड चालली भाभीची. काय झालं भाभी तुम्हाला? काय झालं?
कुछ नहीं.
तो क्या दिखा रहे हो आपने ना इसको?
ओ बाकी है. ए, इसमें तो मुझे वीडियो बना रही है क्या?
काय?
ही भाभी आहे.
बोला.
आणि जैन मावशी ना, ही जैन मावशी एवढी खडूस आहे ना, माझ्या सगळं नीट सुद्धा बोलत नाही, नीट सुद्धा चांगली कधी सुद्धा बोलत नाही त्याच्या लाईनवाल्या, माहिती का?
बोलवलं ना जेवायला, बोलवलं ना.
एवढ्या बेकार आहेत.
जेवायला बोलवलं ना तुम्हाला.
हा?
जेवायला.
जेवायला मी म्हणल्याच्या नंतर म्हणलं बरं का मला जेवायला, मी नाही म्हणलं तुम्हाला जेव्हा सुद्धा बोलता, त्याच्यानंतर ही जेवायला बोलते जैन मावशी.
तुम्ही तिकडे जेवण करून आले ना?
माहिती का? हा, जेवण कोण आले ना आज थोडं राहते मला नाही तर मग तुम्हाला तर मला पाहिजे ना जेवायला म्हणून.
हा, जेवण झाल्यावर आमच्याकडे आल्या. जेवण झाल्यावर आमच्याकडे आल्या.
हा हा, ही भाभी एक माझ्या माग माग येत राहते कुठे बी. भाभी पाहिले का कुठे बी माझ्या माग माग येते. हाय म्हणते बरं. चला चला, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.